नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, जर तुम्ही NEET 2025 एक्झाम दिलाय आणि आता तुम्ही प्रवेश घेण्याचं ठरवलंय MBBS, BDS, BAMS, BHMS आणि BUMS साठी, तर तुम्हाला कोणती काउन्सिलिंग करायला हवी? ऑल इंडियाची काउन्सिलिंग करायला हवी का तुम्हाला स्टेट कोट्याची काउन्सिलिंग करायला हवी? दोघांमध्ये फरक काय, काय नुकसान होणार, काय फायदे होणार, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला तुमची प्रोसेससाठी सर्व जे अपडेट आहे बघा Next Step Academy वरती येणार आहे. तर मग चॅनलला काय करा, लगेच सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला मग या ठिकाणी बघूया आपण आता State Quota आणि ऑल इंडिया काउन्सिलिंग दोघांमध्ये फरक काय असतो, काय नुकसान असतात, काय फायदे असतात आणि कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी काउन्सिलिंग करू शकता. बस तत्पूर्वी जर तुम्हाला आमच्यासोबत जोडायचं आहे 1999 प्लस जीएसटी या फीसमध्ये काय करू शकता तुम्ही आमच्यासोबत प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता. यामध्ये काय मिळणार यासाठी एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली बघा, व्हिडिओला बघितलं नसेल तर नक्की बघा आणि आमच्यासोबत जर जॉईन व्हायचं असेल तर पटकन जॉईन करून घ्या, कारण लिमिटेड सीट आहे बघा आता. ओके, जर तुम्हाला सर्व प्रोसेस जर आमच्याकडून करून हवी, एकदम तुमचं फॉर्म भरण्यापासून तर सर्व तुम्हाला फक्त डॉक्युमेंट पाठवायचे या नंबरला 9699907700 या नंबरवरती डॉक्युमेंट पाठवून जर सगळी प्रोसेस आमच्याकडून करून हवी तर आमची फीस 5000 आहे. 5000 मध्ये तुम्ही तुमची देखील संपूर्ण जी प्रोसेस आहे बघा ती आमच्याकडून करू शकता. ओके, All India Quota आला, यामध्ये State Quota आला, दोन्हीची जी काउन्सिलिंग बघा आम्ही 5000 मध्ये तुमची करून देऊ, जर सर्व प्रोसेस आमच्या हाताने करायची तर. नाहीतर तुम्ही जर प्रोसेस करू शकता, फक्त तुम्हाला गायडन्स हवे, टोटल नंबर ऑफ कॉलेजेस किती, त्या कॉलेजेसला जागा किती, ओके, तुमच्या कॅटेगरी वाईज किती सीट, ओके, किती ऑल इंडिया रँक वरती त्या ठिकाणी देखील अलॉटमेंट होते, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला काय कट ऑफ जातोय, येणारा कट ऑफ किती असू शकतो, स्कॉलरशिपसाठी काय प्रक्रिया असणार, कसे अपडेट असणार, सगळ्या गोष्टींची जे काही अपडेट आहे बघा तुम्हाला ह्या ऍप्लिकेशन मध्ये दिले जाणार. ओके, तर तुम्हाला जर ह्या कोर्सला जॉईन करायचं तर याची फीस 1999 प्लस जीएसटी देखील तुम्ही ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ऍप्लिकेशनला तिथून डाउनलोड करू शकता आणि आमच्यासोबत जोडू शकता. बघा जर तुम्हाला आता काउन्सिलिंग करायची समजा, ते बघा इथे काय दिले, जर तुम्ही NEET 2025 दिलं, एक्झाम दिला आणि तुम्ही आता निश्चित केलंय MBBS, BDS, BAMS, BHMS ला ऍडमिशन घ्यायचं, तर एक गोष्ट नक्की समजून घ्या. कोणती आता ती गोष्ट बघा, All India Quota आणि State Quota यामधील फरक समजून घेतल्याशिवाय योग्य काउन्सिलिंग शक्य नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असायला पाहिजे ऑल इंडियाची काउन्सिलिंग कशी असते, स्टेट कोटाची काउन्सिलिंग कशी असते, काय बेनिफिट असतात, ओके, त्याचे काय ऍडव्हान्टेज आहे, काय डिसएडव्हान्टेज आहे, ओके, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असायला पाहिजे. ओके, तर आपण समजून घेऊया आता एक एक गोष्टी. ओके, त्यानंतर बघा आता काय असतं All India Quota, AIQ, थोडक्यात AIQ काय असतो All India Quota, कशी असते प्रोसेस आपण बघूया आता. बघा, यामध्ये All India Quota म्हणजे भारतभर कुठल्याही राज्यात अप्लाय करता येते. म्हणजे जेव्हा तुम्ही ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करता, जेवढे काही राज्य आहे त्या सर्व राज्यांमध्ये तुम्ही यामधून काय करू शकता, अप्लाय करू शकता. यामध्ये सर्व सरकारी कॉलेजचे 15% सीट असतात. ओके, ऑल इंडिया कोटामध्ये. त्यानंतर ओपन टू ऑल, तुम्ही कोणत्याही राज्यातून असला तरी अप्लाय करू शकता. म्हणजे तुम्ही कोणत्याही राज्यातले जरी असले तर तुम्ही काय करू शकता, कोणत्याही राज्यासाठी या ठिकाणी काउन्सिलिंग करू शकता ऑल इंडिया कोटासाठी. ओके, त्यानंतर बघा, जर तुम्हाला समजा आता MBBS BDS ची जर काउन्सिलिंग करायची तर या ठिकाणी जी आपली मेडिकल काउन्सिलिंग कमिटी बघा, थोडक्यात MCC, तर ही संस्था काय करते, ही काउन्सिलिंग कंडक्ट करते विद्यार्थी मित्रांनो. ओके, जर तुम्हाला जायचंय समजा आता कशासाठी MBBS BDS साठी जर तुम्हाला ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन करायचंय तर कुठे करावं लागणार तुम्हाला, MCC ह्या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला काय करायचंय, ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन करायचंय. जर तुम्हाला आयुष कोर्सेस साठी जायचंय तर त्यासाठी असते बघा तुमची AACCC. आता AACCC कशासाठी असते, ही तुमच्या आयुष कोर्सेस साठी असते, BAMS BHMS साठी. ओके, तर तुम्ही काय करू शकता, ऑल इंडियासाठी काउन्सिलिंग करू शकता. जर MBBS BDS साठी करायचंय तर MCC, आणि जर तुम्हाला BAMS BHMS साठी करायचंय तर AACCC. Okay, त्यानंतर बघा आता पुढे MBBS BDS साठी ऑनलाईन राऊंड होते, किती, 1 आणि 2 या ठिकाणी काय राऊंड होतात आणि नंतर होतो तुमचा मॉप. त्या तसंच AACCC चं बी या ठिकाणी ऑल इंडिया कोटासाठी काय होतात, 2 राऊंड होतात. ओके, त्यानंतर बघा आता याचे फायदे काय आपण जाणून घेऊया. ओके, आता फायदे काय असतात जर तुम्ही ऑल इंडिया कोटामधून तुमची काउन्सिलिंग करताय. बघा, दुसऱ्या राज्यातील चांगल्या कॉलेजमध्ये संधी असते, म्हणजे जे दुसऱ्या राज्यातील जे चांगले कॉलेज असते त्यांना काय असते, चांगली संधी असते तुम्हाला या ठिकाणी. ओके, त्यानंतर बघा मेरिटनुसार प्रवेश मिळण्याची शक्यता, तुमच्या मेरिटनुसार या ठिकाणी काय होतो, तुम्हाला प्रवेश मिळतो. आता यामध्ये तोटे काय बघा, या ठिकाणी तोटे काय जर तुम्ही ऑल इंडियाची काउन्सिलिंग करताय तर. ओके, तर सर्वात पहिले समजून घ्या, स्पर्धा खूप जास्त असते, कारण सगळ्या राज्यातील मुलं या ठिकाणी काय करतात, त्यांची काउन्सिलिंग करतात, म्हणून यामध्ये काय असते, स्पर्धा खूप जास्त असते. ओके, यामध्ये स्पर्धा खूप जास्त असते, कट ऑफ जास्त असतो, ऑल इंडिया कोटाचा हा कट ऑफ जास्त असतो. जर तुम्हाला चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, ऑल इंडियाचं काउन्सिलिंग देखील या ठिकाणी करू शकता. जर तुमचे स्कोर कमी असेल आणि तुम्हाला जर डीम युनिव्हर्सिटी मधून जर कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय, थोडक्यात जर तुम्हाला डीम मधून जर तुमचं ऍडमिशन करायचंय तर तुम्ही काय करू शकता, ऑल इंडियाचं या ठिकाणी काउन्सिलिंग करू शकता. ओके, जर MBBS BDS BAMS साठी जर तुम्हाला डीम मधून जायचंय तर देखील तुम्ही या ठिकाणी ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करू शकता. जर तुमचा नंबर स्टेट कोट्यातून लागू शकतो, तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही आमच्याकडे जर काउन्सिलिंग करता तर आम्ही लगेच सांगून देतो तुमचा देखील नंबर कोणत्या कोट्यातून आणि कोणत्या कोर्ससाठी देखील तुमच्या स्कोरवरती लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, जर तुमचा नंबर स्टेट कोट्यातून लागत असाल तर मी सांगतो तुम्हाला ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करू नका. ओके, जर तुम्हाला डीम कॉलेजला जायचं तर देखील तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करू शकता. किंवा तुम्हाला जर दुसऱ्या राज्यामध्ये जर तुमची काउन्सिलिंग करायची तर तुम्ही ऑल इंडियाचं या ठिकाणी काय करू शकता, विचार करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, नंतर बघूया आपण आता या ठिकाणी बघा काय असतं State Quota. आता State Quota काय असतो आपण जाणून घेऊया. बघा या ठिकाणी स्टेट कोटामध्ये 85% सीट असतात राज्यात सरकारी कॉलेजचे. ओके, जे आपले गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट जे कॉलेजेस असतात त्यांच्या ठिकाणी काय असतात, 85% सीट असतात. फक्त त्या राज्यांचे डोमासाईल असलेल्या विद्यार्थ्यांसाठीच ही संधी आहे. जर तुमच्याकडे तुम्ही महाराष्ट्राचे जर कॅन्डिडेट असाल विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याजवळ जर महाराष्ट्राच्या या ठिकाणी डोमिसाईल असाल तर तुम्ही काय करू शकता, 85% कोटा स्टेट कोटासाठी काय करू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता आणि खूप प्रॉपरपणे जे तुमची प्रोसेसला पार पाडू शकता. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघूया आता बघा BMS BHMS साठी देखील स्टेट लेवलला काउन्सिलिंग महत्वाची असते. ओके, MBBS साठी महत्वाची असते, या ठिकाणी दिलेले नाही MBBS आणि BDS, काहीतरी प्रिंटिंग मिस्टेक झाली बघा. MBBS, BDS, BMS, BHMS साठी देखील स्टेट लेवलची काउन्सिलिंग खूप महत्वाची असते. जर तुमचं स्कोर जर आपण काय करतो बघा, लाईव्ह मध्ये काही व्हिडिओ घेतो बघा, त्या व्हिडिओच्या अकॉर्डिंग आपण सांगतो पर्टिक्युलर महाराष्ट्रातील देखील जेवढे काही कॉलेजेस आहेत त्या कॉलेजचा लास्ट इयरचा कट ऑफ सांगतो. जर तुमचा कट ऑफ त्या रेंजमध्ये येत असेल तर तुमच्यासाठी ही जी काउन्सिलिंग ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो खूप महत्वाची ठरणार आहे. ओके, जर तुम्हाला तुमच्या मार्कच्या बेसिसवर एकदम परफेक्टपणे जर तुमची काउन्सिलिंग करायची तर तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता. हा माझा मोबाईल नंबर आहे बघा 9699907700. जर तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल तर या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. आपली जर सर्व प्रोसेस जर आमच्याकडून करून हवी तर आमची फीस 5000 रुपये. यामध्ये आम्ही तुमचं फॉर्म पासून तर सगळी प्रोसेस कोण करतो, आमची टीम करते बघा. आणि जर तुम्हाला फक्त गायडन्स हवे, ओके, फक्त गायडन्स हवे, महाराष्ट्रातील देखील कॉलेजेस किती, त्या कॉलेजेसला तुमच्या कॅटेगरी वाईज जागा किती, तुम्हाला देखील त्या कॉलेजमधून किती स्कॉलरशिप मिळणार, डीडी कोणत्या बँकेतून काढा, डीडी कसं काढा, कॉलेजला अलॉटमेंट झाल्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे, त्या सगळ्या अपडेट तुम्हाला देखील आम्ही त्या ऍप्लिकेशन मध्ये देतो. ओके, त्यानंतर पहिल्या राऊंडचा काय कट ऑफ जातोय, दुसऱ्याचा काय जातोय, तिसऱ्याचा काय कट ऑफ जातोय, कॉलेजेस वाईज सांगतो. या पर्टिक्युलर कॉलेजचं एवढं कट ऑफ गेलं, या कॉलेजचं एवढं गेलं, या कॉलेजचं एवढं गेलं, जेणेकरून तुमच्या कॅटेगरी वाईज जे आपण काय करतो कॅटेगरी वाईज सांगतो आणि जेणेकरून तुमची जी कॅटेगरी असते कॅटेगरी रँकच्या बेसिसवर आणि ऑल इंडिया रँकच्या बेसिसवर लगेच अंदाज येतो तुम्हाला. आमचा नंबर देखील कोणत्या कोर्ससाठी लागू शकतो. जर प्रॉपरपणे करायचे तर आमचं ऍप्लिकेशन आहे बघा, ऍप्लिकेशनचं नाव आहे next step academy. Application play store वरती सुद्धा उपलब्ध अवेलेबल, तुम्ही तिथून पण काय करू शकता, ऍप्लिकेशनला डाउनलोड करू शकता आणि प्रॉपरपणे आमच्यासोबत काउन्सिलिंग करू शकता. प्रत्येक राज्याची वेगळी काउन्सिलिंग ची वेबसाईट असते. ओके, प्रत्येक राज्याची वेगवेगळी काउन्सिलिंग असते, जसं एमपी ची वेगळी काउन्सिलिंग होते, युपी ची वेगळी काउन्सिलिंग होते, त्यासोबतच आपली जी स्टेटची काउन्सिलिंग होते बघा सीईटी सेलवरती होते. ओके, सीईटी सेलवर काय होते, आपली स्टेट कोट्याची काउन्सिलिंग देखील होते. तर तुम्हाला काय करायचं, या सीईटी सेलच्या पोर्टलवर देखील तुम्हाला काउन्सिलिंग करायची बघा, जर महाराष्ट्रामध्ये करायचं असेल आणि ऑल इंडियासाठी करायचं असेल MBBS BDS साठी जर एमसीसी आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला BMS आणि BHMS साठी करायचं असेल आयुष कोर्सेस साठी तर AACCC ची या ठिकाणी काय करायची, काउन्सिलिंग करायची. एक्झाम्पल बघा महाराष्ट्रासाठी इथे दिले बघा CET sale. बघा या ठिकाणी mahacet.org च्या पोर्टलवरती जाऊन काय करायचंय तुम्हाला या ठिकाणी तुमची काउन्सिलिंग करायची. मग या जी आपली काउन्सिलिंग बघा स्टेट कोट्याची, या काउन्सिलिंगचे काय फायदे आपण जाणून घेऊया. बघा या ठिकाणी फायदे, आता तुमच्या राज्यात कमी स्पर्धा. ओके, आपल्या आपल्या राज्यात काय असते, कमी स्पर्धा असते. जो ऑल इंडिया जो कोटा असतो आपला, बघा ऑल इंडियाची जी काउन्सिलिंग होते त्यामध्ये वेगवेगळे राज्याची मुलं काय करतात, पार्टिसिपेट करतात. पण या ठिकाणी या स्टेट कोट्यामध्ये काय फायदा होतो, फक्त तुमच्या राज्यातली कमी स्पर्धा होते. बघा फक्त तुमच्या राज्यात जेवढे काही कॅन्डिडेट असतात तेच या ठिकाणी काय करता, यासाठी अप्लाय करता. ओके, बघा कट ऑफ थोडा कमी असतो, स्टेट कोट्याचा कट ऑफ जो असतो तो कमी असतो. ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे ते विद्यार्थी काय करू शकता, त्यांना जर महाराष्ट्रामध्ये जर हे करायचंय, त्यांचं ऍडमिशन करायचंय, त्यांना डीम कॉलेजेसला जायचं नाही, तर ते विद्यार्थी काय करा, फक्त स्टेट कोट्याचं या ठिकाणी काय करा, रजिस्ट्रेशन करा. ओके, ज्यांना डीम कॉलेजमधून ऍडमिशन घ्यायचं असेल तर ते काय करा, ऑल इंडिया कोटामधून त्यांची काउन्सिलिंग करा. ओके, तोटे काय बघा यामध्ये, फक्त राज्यानुसार मर्यादित असतं बघा, हे फक्त राज्यापुरतच काय होते यामध्ये काउन्सिलिंग होते. ओके, फक्त महाराष्ट्राचं देखील महाराष्ट्रातील मुलं यामध्ये काय करू शकता, पार्टिसिपेट करू शकता. तुम्ही दुसऱ्या राज्यात या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही, म्हणून याचा काय हा एक तोटा आहे बघा. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघा, कोणती काउन्सिलिंग करावी. आता तुमच्या मनात पडले कोणती काउन्सिलिंग करावी, तर यासाठी बघा आता जर तुमचा स्कोर जास्त असेल, जसं की 550 प्लस असेल, तर तुम्ही काय करू शकता, ऑल इंडिया कोटा ट्राय करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा जर तुम्ही राज्यातील सीटसाठी पात्र असतात स्टेट कोटासाठी तर चुकू नका. जर तुम्हाला माहित असेल आमचा नंबर स्टेट कोट्याची काउन्सिलिंग केल्यानंतर लागू शकतो, तर मग तुम्ही ऑल इंडियाची काउन्सिलिंग करू नका. स्टेट कोट्यामधूनच काय करा, तुम्ही प्रॉपरपणे तुमची काउन्सिलिंग करा. ओके, नंतर बघा या ठिकाणी काय दिले आता, लो स्कोर असल्यास state quota plus private BMS BHMS option शोधा. जर तुमचा नंबर MBBS BDS ला लागत नसेल तर काय करा, गव्हर्नमेंट BMS आणि BHMS काय करा तुम्ही या ठिकाणी ऑप्शन शोधा, किंवा प्रायव्हेट कॉलेजेस. ओके, थोडक्यात तुम्ही त्यांना पण विचार करू शकता. जर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला या ठिकाणी सीट मिळत नसेल तर तुम्ही प्रायव्हेट कॉलेजेसचं किंवा BMS BHMS पण विद्यार्थी विचार करू शकता. ओके, दोन्ही ठिकाणी अप्लाय करा, सेफ राहतात. ओके, दोन्ही ठिकाणी काय करू शकता तुम्ही, अप्लाय करू शकता. ओके, सेफ कसं राहायचं, जर तुम्हाला माहिती आहे आम्हाला दुसऱ्या राज्यात जर आमची काउन्सिलिंग करायची किंवा आम्हाला डीम युनिव्हर्सिटीतून जर ऍडमिशन घ्यायचंय तर तुम्ही ऑल इंडिया कोट्यासाठी जाऊ शकता. तुम्हाला माहिती आहे तुमचा नंबर स्टेट कोट्यातून लागून जातो, आमचा एवढा एवढा स्कोर आहे या स्कोरवरती हा पर्टिक्युलर कॉलेज अलॉटमेंट होऊ शकतो, तर मग काय करा, स्टेट कोट्यासाठी जा विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा, फायनल मेसेज आहे बघा आता तुमच्यासाठी आमच्याकडून एक गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात चांगल्या स्कोर असलास तरी चुकीची काउन्सिलिंग केल्यास सीट मिळणार नाही. जर तुमचा चांगला स्कोर जरी असला आणि तुम्ही जर चुकीची काउन्सिलिंग करताय तर देखील तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, तुमचं सीट गमवू शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, म्हणून योग्य वेळी योग्य पद्धतीने ऑल इंडिया आणि स्टेट कोटाचा काय करायचंय, तुम्हाला भाग घ्यायचा, चांगल्या पद्धतीने देखील तुमची काउन्सिलिंग करायची. ओके, त्यानंतर बघा आता बघा तुम्हाला जर मदतची गरज असेल विद्यार्थी मित्रांनो तर Next Step Academy घेऊन आले तुमच्यासाठी full online NEET counselling guidance. Okay, MBBS, BDS, BAMS, BHMS साठी यामध्ये असणार तुमचे कॉलेज वाईज कट ऑफच्या लिस्ट असणार बघा तुमच्या मार्क्सच्या बेसिसवर. तुम्हाला जर अप्लाय करायचंय बघा, आमच्यासोबत जर जोडायचंय तर काय करा, ऍप डाउनलोड करा. ऍपचं नाव आहे बघा Next Step Academy. या ऍप्लिकेशनचं जे लिंक आहे बघा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय. तुम्ही जर अजून डाउनलोड केलं नसेल तर पटकन काय करा, ऍप्लिकेशनला डाउनलोड करा. ओके, नंतर बघा आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलंय आता All India Quota का स्टेट कोटामधून जायला पाहिजे तुम्ही. ओके, सगळ्यामधला तुम्हाला मी फरक समजून सांगितलाय आता. ओके, बघा तुम्ही जर अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण त्या प्रश्नांवरती सविस्तरपणे काय करूया विद्यार्थी मित्रांनो, चर्चा करूयात. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.